मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्याने आज Jalgaon त मराठा समाजाच्या व इतर पक्षाने या आरक्षणाचे स्वागत केले. शिवाजी चौक येथे फटाके फोडून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न केले जात होते. आज अखेर या प्रयत्नांना यश आले असून आज मराठा समाजाला आरक्षण मंजूर करण्यात आले. मराठा आरक्षणासंदर्भात विधिमंडळात राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशींचा कृती अहवाल सादर करण्यात आला. त्यानंतर विधिमंडळात आरक्षणाचे विधेयक मांडून या विधेयकाच्या मसुद्यावरही अंतिम चर्चा करण्यात आली आणि अखेर मराठा समाजाला आरक्षण जाहीर करण्यात आले. हे आरक्षण जाहीर होताच Jalgaon त छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांना वंदन करून मराठा समाजाच्या वतीने फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jalgaon जिल्हा भारतीय जनता पार्टी कार्यालय समोर महापौर सीमा भोळे व भाजप कार्यकर्ते यांच्या वतीने मराठा आरक्षण मिळताच फटाके व पेढे तसेच ढोल ताशांचा गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे शिवसेनेने देखील फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.
आरक्षणाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आरक्षणाचा.